मित्रांनो गणितामध्ये काय दिलं? चोर आणि पोलिसांमधलं अंतर दिलं आपल्याला किती? चोर आणि पोलिसांमधलं अंतर दिलं आपल्याला सत्त्याण्णव मीटर दिले. पुन्हा काय म्हणतोय? पोलीस चोराला पकडायला निघाला तेव्हा पोलिसाची स्पीड किती होती मित्रांनो? पोलीसची स्पीड आहे तेवीस मीटर पर सेकंद आणि चोराची किती मित्रांनो? एकवीस मीटर पर सेकंद. सिंपल असते काय, पो अवघा हे डिस्टन्स आहे, हे इथं पोलीस उभारलाय, इथं चोर आहे, तर बघा यांचं अंतर किती? सत्त्याण्णव मीटर यांचे अंतर आहे, बरोबर. आता बघा मित्रांनो, याची स्पीड किती? तेवीस मीटर पर सेकंद, याची किती? एकवीस मीटर पर सेकंद. आता मित्रांनो बघा काय असतं विषय, ही चेस करताना काय करावं लागतं, ह्या स्पीडचा आपला डायरेक्ट उपयोग नाही, हे चेस करायला पाठलाग करायला मग काय करावं लागेल, याच्यामधून याची स्पीड जर वजा केली तर आपल्याला उत्तरापर्यंत जाता येतं. बघा सत्त्याण्णव आणि यांची रिलेटिव्ह स्पीड किती मित्रांनो? तेवीस मधून एकवीस गेले दोन सेकंद, दोन मीटर पर सेकंद. आता याचा भागाकार करूया, बे एक बे, बे चोक आठ, उरला एक, बे आठी सोळा, पुन्हा उरला एक, बरोबर, बे पंचे दहा, म्हणजे किती? अठ्ठेचाळीस पॉईंट पाच सेकंद आपल्याला चोराला पकडण्यासाठी लागतील. धन्यवाद.